राजकीय पक्षांच्या प्रचार सभा आता जणू काही हाणामारीचे आखाडेच बनू लागले. काही दिवसांपूर्वी संमळनेरमध्ये भाजपची प्रचार सभा ही हाणामारीत बदलली आणि भाजपच्याच कार्यकर्त्यांनी भाजपचे माजी आमदार बी एस पाटील यांना मारहाण केली. असाच हाणामारीचा आखाडा सोमवारी बोरिवली स्थानकात पाहायला मिळाला. उर्मिला मातोंडकरच्या प्रचार सभेत भाजपच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घालून जबरदस्त राडा केला आणि आपल्यावर हल्ला करण्यासाठी भाजपनं गुंड पाठवल्याचा आरोप उर्मिला मातोंडकरांनी केलाय. उत्तर मुंबई Congress आणि भाजपमध्ये राडा. प्रचारादरम्यान दोन्ही पक्ष आमने सामने. उत्तर मुंबईत प्रचार कमी, राडा जास्त. गेल्या काही दिवसांपासून राजकीय पक्षांच्या प्रचार सभा या हाणामारीचे जणू काही आखाडेच बनले. प्रचार सभांमध्ये केवळ उणीदुणी निघत नाही तर वैयक्तिक राग देखील काढला जातोय. राजकीय मंच हे मारामारीचे व्यासपीठच बनले. काही दिवसांपूर्वी संमळनेरमध्ये भाजपची प्रचार सभा सुरू असताना संतापलेल्या भाजप कार्यकर्त्यांनी भाजपचे माजी आमदार बी एस पाटील यांना मारहाण केली. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनाही धक्काबुक्की करण्यात आली. अमळनेर सारखाच राडा सोमवारी बोरिवलीत झाला. सोमवारी सकाळीही बोरिवली रेल्वे स्थानकात Congress आणि भाजप आमने सामने झाले. Congress चा प्रचार सुरू असताना भाजपच्या कार्यकर्त्यांनी हुल्लडबाजी करत मोदींच्या नावांच्या घोषणा दिल्या आणि उर्मिला मातोंडकरवर हल्ला केला असा आरोप Congress नं केला.
की त्यांनी त्यांच्या पंधरा वीस गुंडांना पाठवलं, त्या गुंडांनी आधी नारेबाजी करायला सुरुवात केली, तरीही आमच्या लोकांनी दुर्लक्ष केलं. चला, या छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात पक्षापक्षांमध्ये. त्याच्यानंतर मात्र त्यांनी अत्यंत अश्लील आणि बिभत्स चाळे करत विचित्र प्रकारचे नाचबीच सुरू करून तिकडच्या बायकांमध्ये दहशत फैलायला सुरुवात केली. हे बॅड लोक आहेत ती सगळी आणि एका एका महिलेला घाबरवून धमकावून ती पळून जाईल हे बघतायत. पण ते मी परत परत सांगते की मराठी माणसाचं पाऊल पुढे गेलं का ते मागे येत नाही. आणि मी तर माझे करा तुम्ही, माझे शेवटी दाभोळकर करतील हे लोक, पण मी मागे जाणार नाही.
मिसेस मातोंडकर ह्या बोरिवली पोलीस स्टेशनला आल्या आणि त्यांनी एक आम्हाला रिटर्न लेटर दिलेलं आहे, ज्यामध्ये त्यांना त्यांनी पोलीस प्रोटेक्शनची मागणी केलेली आहे आणि ती जी एक कॅन्डिडेटला देय असते त्या स्टँडर्डनी त्यांना आम्ही ती प्रोव्हाइड केलेली आहे. जी आत्ताच्या या वेळीपर्यंत जी माहिती आहे, कुठल्याही प्रकारे कोणतेही ते कार्यकर्ते असल्याचं कुठेही आमच्यासमोर आलेलं नाही.
भाजप कार्यकर्त्यांच्या हुल्लडबाजी प्रकरणी उर्मिलानं बोरिवली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून पोलीस संरक्षणाची मागणी केली. दरम्यान भाजप उमेदवार गोपाळ शेट्टी यांनी उर्मिलाचा आरोप फेटाळून लावलाय. दोन्ही पक्ष एकाच वेळी आमने सामने आले, परंतु भाजप कार्यकर्त्यांनी उर्मिलावर हल्ला केला नाही असा दावा गोपाळ शेट्टींनी केलाय.
जे क्लिप टीव्हीच्या माध्यमातून फिरते, जे क्लिप तुम्ही मला दाखवता, त्याच्यामध्ये रेल्वे स्टेशनवरती उभं राहून युवक मोदी मोदीचा घोषणा देतात, हे लोक बाहेरून येऊन हल्ला करतात. आता घुसखोरी भारतीय जनता पक्षाने केलं का Congress ने केलं? Congress ची रॅली जात असेल आणि त्याच्यामध्ये मोदी मोदी करून किंवा भारतीय जनता पक्षाने कार्यकर्त्यांनी जाऊन घुसखोरी करून हे करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. परंतु रेल्वे स्टेशनवरती लोक उभे राहून घोषणा देतात मोदी मोदी म्हणून. जसं Congress ला अधिकार आहे प्रचार करायचा, जसं भारतीय जनता पक्षाला अधिकार आहे प्रचार करायचा, जसं जनतेलाही अधिकार आहे प्रचार करायचा. आज मोदीजींचे भक्त आहेत, मोदीजींचे मोदीला मानणारे लोक आहेत, ते लोक मोदी मोदी करतात, त्याला कोणी काय करणार? Congress ने पण अशा प्रकारचं नेतृत्व उभा करावा.
Congress नं उर्मिलाला उमेदवारी दिल्यापासून दोन्ही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये चकमकी झडत असून त्यांच्यातील वाद निदान एक दिवस आड तरी पोलीस ठाण्यात पोहोचू लागलाय. Congress चे कार्यकर्ते ईर्षेने उर्मिला मातोंडकरांचा प्रचार करत असल्यानं भाजपसमोर मोठं आव्हान निर्माण झालंय.
क्यों इस तरह की नफरत फैलाई जाती है? उठो और इस नफरत के अगेंस्ट खड़े हो जाओ.
Govind Thakur, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.